सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून जोरदार पावसाने बॅटिंग केलेली आपण पाहायला मिळालं. याच पश्चिम भागामध्ये असणारं कण्हेर धरण आहे, त्या कण्हेर धरणाच्या परिसरामध्ये आपण सध्या आहोत. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी चारही वक्र दरवाजे आहेत या कण्हेर धरणाचे, हे या ठिकाणी उघडण्यात आले आहेत आणि पाण्याचा विसर्ग आहे तो या ठिकाणी वेण्णा नदीपात्रात होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच जर या संपूर्ण धरणाचे पाण्याची क्षमता आहे ते 10.11 TMC ची या पाण्याची क्षमता आहे आणि या ठिकाणी जे आपण पाहू शकतो ही पाण्याचा जो विसर्ग करण्यात आला आहे तो 1540 जे क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो या ठिकाणी वेण्णा नदीपात्रामध्ये करण्यात आलेला एकूणच पाहायला मिळतोय. जून महिन्यातच या धरणाचा पाणीसाठा आहे तो 57% भरल्यामुळे या ठिकाणी वेण्णा नदीपात्रामध्ये या पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. दरम्यान सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने वेण्णा नदीपात्रालगत असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अन्यथा जो कोणी नदीपात्रामध्ये जर गेला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे देखील या ठिकाणी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने आदेश काढण्यात आलेले आहेत. ओमकार सोनाले, NavaRashtra, कण्हेर, सातारा.